आम्ही जामनेर तालुक्यातील रोटत गावावरून निघालो. आम्ही आठ तारखेला आमचं प्रस्थान झालं. त्यावेळेस आमची दिंडी चाळीस पन्नास लोकांची निघालेली होती. पण आता देवाच्या कृपेने आम्ही शंभर शंभर लोक जात असतो. इथून पायी दिंडी आमची त्र्यंबकेश्वरला जाते. आम्ही आनंदात आनंदाने आणि माऊलीच्या वारीमध्ये आमचा जो उत्सव असतो तो इतका आनंदात असतो की आम्ही कोणालाही न भ्याता आनंदाने आणि परम प्रामाणिकपणाने आम्ही ही ड्युटी बजावत असतो. आम्ही चोवीस वर्षे झाले माझ्या या वारीमध्ये सेवा मिळते, हे धन्यवाद. ही दिंडी अशी असते की सगळ्या आपण या प्रत्येकाच्या संतांच्या संगतीत आपण राहावं आणि संतांचे आपल्या कानावर अवतार पडल्यानंतर आपण कसे जसे देव तुकारामाने जे आपल्याला अभंग काही किंवा ग्रा गाथा लिवला, त्या गाथ्यात आपण जे ऐकतो त्याच्यापेक्षा आम्हाला वेगळंच संतांनी आम्हाला सगळं विषयावर बोलत असता आणि आम्ही प्रवचन करून आमच्या सगळ्यांच्या ज्याला काही न कळत नसेल तरी पण त्यांना हे सुचवतो आणि आनंदाने त्यांना आम्ही वारीत घेऊन चालतो. आणि आमचे जे अन्नदाते आहेत ते आमचे मनपूर्वक आम्हाला भरपूर खाण्यापिण्यामध्ये आम्हाला कोणतीच टंचाई पडत नाही आणि आमचे मनोगत पूर्ण करतात.
आता
आम्ही आता डॉक्टर दादा नामदेव नामदेव कारभारी पाटील यांच्याकडे आम्ही दुपारच्या जेवणाला थांबलो. आम्हाला इतक्या मोठ्या उत्सवाने आणि आनंदाने ते आम्हाला भरभरून प्रेम देतात आणि आनंदाने जेव घालून आम्हाला रवाने करतात. आम्ही त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
डॉक्टर मेघा पाटील कदम. गेल्या वर्षीपासून आमच्याकडे रोटवत ते त्र्यंबकेश्वर ही पायी दिंडी येते. खरं तर या ताईंच्यामुळे, या ताईकडे या ताईंच्यामुळे आम्हाला हा सेवा करण्याची ही संधी मिळाली. खरं तर मी या ताईंचे आभार मानते. पूर्वी आमच्याकडे एक गेल्या दहा पंधरा वर्षापासून चहा आणि बिस्किटसाठी एक दिंडी यायची, परंतु माझी अतिशय मनापासून इच्छा होती की अन्नदान कुठेतरी केलं पाहिजे. जरी आपलं प्रोफेशन डॉक्टर असलं, त्या ह्याच्यामध्ये आपण देवाचं सगळं काही करू शकत नाही, परंतु मी ताईंकडे माझी इच्छा व्यक्त करून दाखवली की आम्हाला एखादी जेवणासाठीची दिंडी द्या म्हणून. तर माझं भाग्य म्हणजे माझं आणि माझ्या मिस्टरांचं, माझ्या कुटुंबाचं भाग्य चांगलं की मागच्या वर्षी ताईंचा फोन आला की अशी अशी एक छोटीशी दिंडी आहे, तर आम्ही जेवायला येतो. म्हटलं अतिशय आम आम्हाला तर सेवा करण्याची संधीच पाहिजे. आणि मागच्या वर्षीपासून हा सोहळा आमच्याकडे चालू झाला. इतकंच नव्हे तर विमाननगर, प्रसाद पार्क या सगळ्या एरियातील आमच्या सगळ्या भगिनीसुद्धा इथे येतात आणि सेवेची संधी त्यांनासुद्धा प्राप्त होते. मी खरं तर सगळ्यांची खूप आभारी आहे. खरं तर या ताईंची जास्त आभारी आहे की त्यांनी आम्हाला सेवेची संधी दिली. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
राम.
हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण, हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम.
हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम. धृतराष्ट्र हा अंध होता महाराज जन्मापासूनच. धृतराष्ट्र अंध असल्यामुळे काय झालं की राज्यगादीवर तो मोठा असल्यामुळे त्याचा मान जास्त होता, म्हणून पंडू राजा फक्त देखभाल करायचा आणि धृतराष्ट्र हा गादीवर बसलेला होता. आणि विदुर जे होते हे तर परम भक्तच होते महाराज. त्यांच्या मनामध्ये काही त्याच्याबद्दल संकोच होता, म्हणून त्याला दासीपुत्र ठरवलं गेलं होतं. आणि तो होता दासीच्या उदरी जन्माला आलेला होता, पण बाप तर तिघांचा एकच होता. मग आता अगोदर मोठ्याचं लग्न करायचं ठरवलेलं आहे, कुणाचं? धृतराष्ट्राचं. आता धृतराष्ट्राचं लग्न करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांचा अधिकार जो होता हा भीष्म पिताकडेच होता. मुलगी बघायचे काम भीष्माकडेच होतं. मग भीष्माने काय केलं की माद्र देशामध्ये जो राजा होता त्याच्याकडे तो गेलेला आहे. आणि ही भीष्माची जी पत्नी आहे तिचं नाव गांधारी. गांधार देशामध्ये गेला आणि त्या राजाला त्याने सांगितलं की बा तुमची जी मुलगी आहे ती आमच्या मुलाला देऊन टाका. त्याने सांगितलं तुमचा मुलगा अंध आहे, त्याला मी कशी देऊ? परंतु भीष्म त्यावेळेस म्हणजे एवढा धनुर्धारी होता की त्याला जगामध्ये तोडच नव्हतं. आणि मग त्या धाकापोटी शेवटी त्या राजाने कबूल केलं. तसं पाहिलं तर गांधारीची इच्छा नव्हती लग्न करायची, पण शेवटी नाविलाज होता म्हणून ती तयार झाली. पण लग्नामध्ये एक विघ्न येणार होतं. ते विघ्न असं होतं महाराज की गांधारीला एक श्राप होता असा दिलेला की तुझं लग्न ज्याच्याशी होईल तर शेवटचं मंगलाष्टक म्हटल्याबरोबर तो मृत्युमुखी पावेल असा तिला श्राप होता. आणि हा श्राप मग इकडे भीष्माला माहिती पडलं. मग भीष्माने काय केलं की त्या ठिकाणी तिच्या वडिलाच्या सल्ल्यानुसार, गांधारीच्या वडिलाच्या सल्ल्यानुसार आता या ठिकाणी काही शास्त्रामध्ये बकऱ्याबरोबर लग्न लावलेलं असं सांगितलेलं आहे आणि काही शास्त्रामध्ये गाढवाबरोबर लग्न लावलेलं आहे असं सांगितलेलं आहे.
तर या गांधारीचं अगोदर गाढवाशी लग्न झालेलं महाराज. गाढवाला हळद लावली गेली त्या ठिकाणी आणि गाढवाला बाशिंग बांधले गेलं. एका बाजूला गाढव उभा केला, एका बाजूला तिकडून गांधारी उभी केलेली आहे आणि मंगळाष्टक सुरुवात झाली महाराज. काय प्रथम विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञान हरुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दारिद्र्यावघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषिवी. ब्राह्मणाच्या मंगलाष्टक. वाघरा ग्रहोक्ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, द्रष्टा द्रष्ट वधूवरा न करणे दोघे करा, विउभी वाजंत्री बहुगल बलान करणे, कुर्यात सदा मंगलम तदैव लग्नम सुजनं तदेव ताराबलम चंद्रबलम तदेव विद्यानुबलम दैवबलम तदेव लक्ष्मीपती ते. आणि ही अक्षता टाकता बरोबर त्या गाढवाचा प्राण गेला महाराज. धृतराष्ट्रावरून लागलेला आहे आणि लग्न लागल्यानंतर मग तिला इकडे आणलेलं आणलेलं आहे. आता आपल्या लोकांचं लग्न सोहळा अगोदर सात सात घेऊन चालत होता आहे की नाही? आता हे तर आपल्या समोरच्या गोष्टी आहे की आपली सुद्धा सात दिवसाची हळद काढली जात होती. मग तिचा सक्का भाऊ, त्याचं नाव काय सांगत असं पटपट शकुनी. हा शकुनी आपल्या सहपरिवारासह तिथे आलेला आहे. शकुनी सहपरिवारासह आल्यामुळे त्याला चार मुलं होती महाराज. आता ही चारही मुलं कौरव, पांडव आणि ही चारही मुलं एक वेळेस जलक्रीडा करायला गेले असताना त्या पाण्यामध्ये भीमाने या शकुनीची चारही मुलं मारून टाकली होती, पाण्यामध्ये डुबवून. तो शकुनीला राग होता. मग त्याने ठरवलं होतं शकुनीने की याचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. हा राग पांडवावरचा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज.